लोकशाही म्हणजे सर्वांचा सन्मान, पण जेव्हा एखाद्याच्या स्मृतीलाही विरोध होतो तेव्हा प्रश्न विचारला गेला पाहिजे, ही लोकशाही आहे की बहुसंख्यांची मर्जी? नमस्कार, मी विनोद पांडुरंग घोलप. मी तुम्हाला मध्य प्रदेशच्या ग्वाल्हेर शहरात घडलेल्या एका घटनेची आठवण करून द्यायला आलेलो आहे. मध्य प्रदेशच्या ग्वाल्हेर शहरात जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या कायद्याशास्त्राची कारकीर्द घडवली, जिथं दलित जागृतीचा आवाज नेहमी बुलंद राहिला, तिथं आज त्यांच्या पुतळ्याला विरोध होतोय. होय, त्यांच्या पुतळ्याला एक विरोध होतोय. त्या माणसाला ज्याने आपल्याला संविधान दिलं, त्या माणसाला ज्यामुळे आपण मानव आहोत, फक्त नागरिक नाही, याची जाणीव करून दिली. ग्वाल्हेरच्या मुरार भागात बाबासाहेबांचा पुतळा बसवण्याची योजना होती. सर्व परवानग्या घेण्यात आल्या, पण पुतळ्याचं काम सुरू होताच काहींनी त्याच्यात आक्षेप घेतला. ही जागा वादग्रस्त आहे, यामुळे सामाजिक तणाव वाढेल असं सांगत विरोध करण्यात आला. एका बाजूला संविधान तर दुसऱ्या बाजूला भीती, एका बाजूला समता तर दुसऱ्या बाजूला संकुचितपणा. पुतळा म्हणजे एक दगड नाही, तो म्हणजे एक जिवंत आठवण. ती आठवण काहींना त्रास देते, काहींना त्या स्मृतीत क्रांती आहे, बंड आहे, परिवर्तन आहे. आणि परिवर्तन काहींना नको असतं. त्यांना हवा आहे जुना भारत, जातीत अडकलेला भारत, विषमतेत बुडालेला भारत, जिथं एक बोलतो आणि बाकीच्यांनी ऐकायचं असतं. पण हे विरोध करणारे नक्की कोण आहेत? तेच लोक आहेत ही जे निवडणुकांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मते मागतात आणि एकदा निवडून आले की त्यांची मूर्ती हटवण्याच्या यंत्रणेत सामील होतात. तेच लोक जे हातात संविधान घेऊन शपथ घेतात पण संविधानात समानतेचं पान वाचत नाहीत, अशी लोक. मध्य प्रदेशमध्ये स्थानिक दलित संघटनांनी याचा निषेध केलेलाच आहे, याचा विरोध केलेलाच आहे. जय भीमच्या घोषणा देत मोठं आंदोलन झालेलं आहे. तिथल्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, बाबासाहेब हे आमचं स्वप्न आहेत, त्या स्वप्नांना मूर्ती म्हणून उभं करणं जर गुन्हा असेल तर आम्ही हा गुन्हा पुन्हा पुन्हा करू, असं छाती टोकून ते सांगत आहेत. ग्वाल्हेरचं प्रशासन म्हणतंय आम्ही चौकशी करू. यासाठी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला, शांतता राखा असं आवाहन केलं जात आहे. पण प्रश्न हा आहे की शांतता कोणासाठी? अन्याय करणाऱ्यांसाठी की अन्याय सहन करणाऱ्यांसाठी. ग्वाल्हेरचा हा प्रश्न एक पुतळ्याचा नाही, हा प्रश्न आहे आपण कोणत्या भारतात जगतो याचा. एक भारत संविधानात बसतो की भारत संविधान लिहिणाऱ्यालाच विसरतो. हे सगळं मी आपल्याला शेअर करतो आहे कारण हा अतिशय महत्त्वाचा आणि संवेदनशील विषय आहे. मी काय फार मोठा विचारवंत नाही, पण विचार करतो हे नक्की, आणि तुम्ही याचा विचार करायला हवा. कारण विचार करणं म्हणजेच बाबासाहेबांच्या किंवा आपण ज्यांना नेता म्हणतो किंवा या देशासाठी ज्यांनी योगदान दिलेलं आहे अशा महान थोर व्यक्तींच्या स्मृती वाचवणं, असं माझं मत आहे. आपण जरूर याचा विचार करावा. जय हिंद, जय भारत, जय भीम.